तर ते हेअरस्टाईल करून देत आहे. हे घेतलं आहे मी. I have comb. हां, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही शॉपिंग मॉलजवळ उभं आहोत आणि इतके सारे शॉप्स आहे इथे, बघून खूप छान वाटतं आणि मस्त वाटते. आम्ही मस्त फिरत आहोत इथे आणि जेव्हा इथे आलो ना तर खरंच असं कम्पॅरिझन करावं असं वाटत नाही, पण आपल्या भारतापेक्षा पन्नास वर्ष तरी पुढे आहे चायना. इथलं जे इन्फ्रास्ट्रक्चर, परत टेक्नॉलॉजी आणि फॅसिलिटीज बघून इतकं भारी वाटतंय, असं वाटतं अरे आपल्या इकडे सुद्धा असं असायला पाहिजे. आणि इथलं आर्किटेक्चर जे बघितलं ना ते तर अजूनच भारी आहे. आणि आम्हाला साऊथ कोरिया असो किंवा जपान आणि हाँगकाँगला खूप जास्त अति असे फ्रुट्स दिसले नाही, पण इथे चायनामध्ये खूप सारे असे फ्रुट्स वगैरे दिसले. तर म्हटलं मला ना ते ट्राय करायचे होते, पण मग मी मँगो बघितले, मला ते ट्राय करायचं, पण इथे ती मुलगी होती, कुठे गेली मला माहिती नाही.
इथे आहे ना, इथे पण आहे ना.
हा इथे आहे. हा हो हो हा तर बरी वेळ आहे.
पण मँगो काय एकदम मोठे लांब लांब. या
तर ॲक्च्युली ती अगोदर आम्ही ते फ्रूट ट्राय केलं, पण तिने सांगितलं आता ट्राय करायचं. मग आम्ही सांगितलं अगोदर आम्ही जेवण करतो आणि मग फ्रूट ट्राय करतो.
परत ट्राय करायचं.
So how much for one mango?
Uh, nineteen point four.
Nineteen one nine nine point okay per K G.
Yeah, one nine point one point point eight. This one.
Sir, twenty Chinese yuan per K G आहे. तर आपण बघूया किती वजन होतं.
हां
Okay okay so it's three K G.
नाही, थ्री के जी नाही,
Thirty seven point two.
one तेराशे ग्रॅम येते.
Okay
पप्पा.
आपल्या इथे कसं पेटीएम आहे, तर इथे अलिपे आहे, तर ते ॲप डाउनलोड करून इथे पे करू शकतो. आणि जेव्हापासून आम्ही आलो आहोत ना तर कॅशची अजिबात आम्हाला गरज पडली नाही, आम्ही ऑनलाईनच पे करतोय. आणि हे जे मँगोज आहे ना हे व्हिएतनामवरून आलेले आहे. व्हिएतनामचे तुम्हाला माहिती आहे फ्रुट्स खूप फेमस आहे, थायलंडचे, व्हिएतनामीज, ते I think ते व्हिएतनामचेच आहे, मला तरी असं डाऊट आहे. आता ते आम्हाला कट करून देत आहे मस्त, आणि आम्ही इथेच खाऊ.
हो, तर कट करून देत आहेत.
आम्हाला खायची खूप इच्छा झाली, कारण की आता माहिती मँगो सीझन आहे आणि आम्ही लक्झमबर्गमध्ये नाही आहोत आणि मला काहीतरी फ्रूट ट्राय करायचंय आणि इथं मँगो दिसले आणि आम्ही टेस्ट केलं होतं तर खूप गोड होतं, पण जेवण करणं अगोदर गरजेचं होतं. म्हटलं आल्यानंतर खाऊ, तर तिने आल्यानंतर लगेच हाय केला. आम्ही तिला मी सांगितलं मी नक्की येणार असं. आणि या आंब्यामध्ये कोय आहे पण इतकी पातळ आहे बघा, नाही तर नॉर्मली कोय असते खूप जाड असते, त्याच्यामुळे त्यांनी
हो, त्यांनी जे कट केलंय
Twenty one. You can.
एकदम हे बघा, हे बघा काहीच नाही, एकदम पातळ कोय आहे ती.
तेव्हा त्यांनी जे दाखवलंय इथे पण दिसतंय.
हा
Twenty one.
No no no. <laughs>
हो, थांब बाई. घे घे. हे बघ, अशी- हे बघा, क्वालिटी तुम्हाला दाखवते. आणि केवढे आले ते एक मँगो होता. ऍक्च्युली तो दीड किलोचा होता एक आंबा.
हो ना, आणि हे जे आहे हे जवळपास तीनशे रुपयाचे झाले.
तीनशे रुपयाचा एक आंबा. हम्म. हम्म. हम्म.
कसं आहे?
इतका गोड आहे साखरेसारखा. बरोबर पडते.
हम्म.
हम्म. बसून घे बरी.
चला.
आम्ही मस्त मँगो एन्जॉय करतो आणि आम्हाला ड्रॅगन फ्रूट पण खायचंय.
हम्म. तर त्यानंतर ज्या आपल्या एरियामध्ये जायचं आहे तिथे गेल्यानंतर आपण व्हिडिओ कंटिन्यू करू.
हा, कंटिन्यू. आम्ही आहोत आता टियानजी फांग या ठिकाणी. शांघाय मधला मोस्ट पॉप्युलर एरिया आहे. या ठिकाणी French Concession होतं, म्हणजेच अं, फ्रेंचचं राज्य होतं. फ्रेंच लोक इथे राहत होती आणि या ठिकाणी अं, जो एरिया आहे त्याला अं, फ्रेंच एरिया सुद्धा म्हणतात. अं, आणि ते सगळं मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासोबतच लोकल क्युझिन पण खूप फेमस आहे इथे. शॉपिंगसाठी तर बेस्ट आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा खूप पॉप्युलर आहे. खूप सारे शॉप्स आहे. स्ट्रीट खूप सुंदर आहे, त्यामुळे हा एरिया खूप पॉप्युलर आहे. आणि फ्रेंच कॉलनी जी आहे, जिथे फ्रेंच लोक राहत होते, तर त्यांचे रूल्स वगैरे ते स्वतःच बनवायचे आणि त्यांच्यावर फक्त फ्रेंच फ्रान्सचं राज्य होतं. चायनामध्ये जरी फ्रेंच लोक राहत असली तरी पण नंतर मग चायनाचं सगळ्यां सगळ्यांवर अधिकार वगैरे आला. पण जोपर्यंत फ्रेंच लोक राहत होती तोपर्यंत त्यांच्यावर रूल्स वगैरे लागू होत नव्हते चायना लोकांचं. चला मग आता पुढे जाऊया. चला, मस्त हे जे फ्रेंच कॉलनी आहे, इथले जे शॉप्स आहे ते सगळं आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी ते खूप पॉप्युलर आहे आणि चायनामध्ये ऍक्च्युली आम्हाला खूप भारी वाटतं. आम्ही एवढं एक्सपेक्ट केलं नव्हतं, पण त्याच्यापेक्षा पण खूप सुंदर आहे. खूप गोष्टी इझी आहे ऍक्च्युली समजायला सुद्धा, कारण की इथे चायनीज मध्ये जरी लिहिलेलं असलं ना, त्याच्या खाली लगेच इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे.
राईट.
आणि महत्वाचं म्हणजे आम्हा- आम्ही ज्यांना विचारतोय ना, तर ते सगळे हेल्पफुल आहे. एकाला विचारलं का चार चार लोक येतात हेल्प करायला.
हो नाही, खरंच खूप हेल्पफुल लोक इथले. ठीक आहे, आपण क्रॉस करूया.
शूज किती मस्त आहे ना हे ब्राऊन वाले, हे ब्राऊन कलरचे.
हम्म.
हम्म. चलो, तुला नाही आवडले?
बघा, हे इथले लोकल कुझिन आहे. आपण खूप काही चायनीज कपडे पण बघितले ना.
चायनीज कपडे किंवा इथले जे लोक कपडे जे वेअर करतात ते त्यांचे ट्रेडिशनल जे आहे ते पण आम्ही बघितले. आणि काही लोक आहे ना चायनीजचे, चायनीज लोकांचे ट्रेडिशनल कपडे घालून सुद्धा फोटोशूट करत होते ते you garden मध्ये.
हो हो.
आणि अं, बघा ना किती छान आहे, सगळीकडे शॉप्स आहे, मोठे मोठे ब्रँड्स आहे. आणि आपल्याला असं वाटतं चायनामध्ये काही, जसं हाँगकाँगला कसं जागा छोटी होती, पण इथे तसं नाहीये.
अच्छा, हा एक टुरिस्ट ग्रुप आलेला आहे टियानजी फांग एरिया बघण्यासाठी,
हो हो ना.
कारण की हा जसं कोमलने सांगितलं, हा खूप पॉप्युलर एरिया आहे टुरिस्टसाठी.
हो.
แต่ว่าที่จีนมันจะมีหลายแบรนด์
खूप भारी.
काश्मीर लोरो.
इथून टी एन जी फांग जो एरिया आहे स्टार्ट होतो आणि इथले तुम्हाला स्ट्रीट दाखवते, इतके सुंदर आहे. तुम्ही खूप कमी वेळेस हे बघितलं असेल. डिझाईन, परत आर्किटेक्चर, सगळ्या सगळ्या गोष्टी इथल्या, इवन इथले जे शॉपिंग स्टोअर्स सुद्धा आहे ना, खूप सुंदर आहे, वस्तू खूप सुंदर आहे आणि जे स्ट्रीट आहे ते खूप नॅरो आहे. तर हे दाखवायला खरंच मला खूप छान वाटतंय. चला माझ्यासोबत. अजून एक गोष्ट चायनामध्ये आम्हाला बघायला मिळाली पहिल्यांदा आणि खूप इंटरेस्टिंग आहे. हे तुम्हाला दिसत असेल, हे चार्जिंगसाठी आहे. जर तुमच्या मोबाईलची चार्जिंग संपली असेल तर हे दिसत आहे पॉवर बँक्स आहे. तर इथे हा जो स्कॅनर दिसत आहे तो स्कॅन करायचा आणि इथून पॉवर बँक निघतं आणि तुमचा फोन चार्ज करायचा आणि चार्जिंग झाल्यानंतर हे परत ठेवून द्यायचं. अर्धा तासाचे मला असं वाटतं वीस रुपये आहे, वीस पंचवीस रुपये आहे, तरी पण खूप स्वस्त आहे.
वीस पंचवीस रुपये काहीतरी.
पण चांगली गोष्ट आहे. अचानक आपलं होतं, भरपूर फोटोज काढतो. आता आम्ही तर युट्यूबर आहोत, आम्ही तर पॉवर बँक सोबत घेऊन फिरतो, पण अचानक आम्हाला जर गरज वाटली तर आम्ही ते चार्ज करू शकतो. आणि ही गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे आणि तुम्हाला सुद्धा ही युनिक गोष्ट वाटली असेल. तर चला आता आपण जाऊया. वेगवेगळे स्टोर्स आहे, वस्तू इतक्या सुंदर आहे त्यांच्या. हॅलो, ट्रेडिशनल गोष्टी आहेत सगळ्या. हे बघ, इथे सोविनियर्स आहे, सगळ्या वेगवेगळ्या वस्तू आहे.
इथे
चलो चलो, नमस्ते. हिंदीमध्ये म्हणताय चलो चलो नमस्ते. Thank you. चला
喂，哎，那个报去哪里漏水啊？
मराठीमध्ये चला. परिवेलाला हिंदी समजत नाही म्हणून ती विचारते. Yes, okay. हे बघा इकडे छान आहे.
इथे एक चायनीज लेडी आहे, त्या चायनीज हेअरस्टाईल करून देतात.
हम्म, हो.
Twelve.
Fourteen yuan nineteen. This is twenty nine.
Twenty nine.
Yeah, very cheaper. Long time six nine.
हे बघा इथे त्यांचे Tradition.
She has lot of bags already.
<laughs> या या
Cheaper money. This is ten yuan. Give it children.
त्यांचे ते स्कार्फ्स वगैरे आहेत ना त्यांचे.
<laughs>
Six nine.
कोमल काय ते स्कार्फ बघते आता मध्ये. आणि इथे पण स्कार्फ आहे काही. हे स्कार्फ आहे, हे ट्वेंटी युआनला आहे, म्हणजे जवळपास दोनशे रुपयाला समजून घ्या. जसं आपल्या इथे शॉल असतात तसेच आहेत.
आहे.
ही जी स्ट्रीट आहे खूप जुनी आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची आहे मला, जेव्हा पण चायनामध्ये येतो ना तिथे बार्गेनिंग करतात ॲक्च्युली. ते तुम्हाला सांगतात पण ते तुमची वाट बघतात आणि ते तुमच्या मागे मागे येतात, नाही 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 आम्ही कमी करतो, किती घ्यायचं आहे तुम्हाला. तर त्यामुळे लगेचच घाई करू नका कोणती पण वस्तू घ्यायला. आम्ही बघतोय काय करतोय, आपल्याला असं वाटतं नाही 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 बार्गेनिंग करत नाही किंवा काय नाही, पण सगळे लोक आहे ना प्रत्येक काही ठिकाणी असं असतं का होतं किंवा खूप जास्त असं लोकल मार्केट्स वगैरे असतात ना, तर तिथे करतात बार्गेन. कारण की मी बघते खूप लोक बार्गेन करताय. चला आता आपण जाऊया. बघा हे जुनं स्ट्रीट आहे आणि आजूबाजूला स्टोर्स आहे. बघा किती सुंदर स्ट्रीट आहे बघा.
पप्पा पप्पा, नाच नाच दिली येतो झाला होता.
हा
हा
तरी ते नाचदेवीचे व्हिडिओ खूप बघते ना.
हो
हा आता तू बोलत होती ना, हा पर्सन ऑलरेडी डाय झाला, म्हणजे फॅमिली, म्हणजे first family to the modern family, ते असं सीझन्स बनवत होते.
हा का, अरे बघा काय गोष्टी आम्ही
हा त्यांची फॅमिली बिझनेस बनव का आहे वाटतं त्यांचा.
बघा इथे ना सगळ्या आजूबाजूला छोटे छोटे नॅरो स्ट्रीट आहे, या ठिकाणी पण आहे, सगळीकडे ते शॉप्स आहे. अं, लगेच घाय घाई करू नका. आता इथं जाऊ का आपण एक इथून मग तिकडे जायचं का?
चला.
चल परिबेला.
बघा मारला. हे बघ, हे बेलाला उघडं ना.
हे ट्रेडिशनल ड्रेसेस आहे बघा, लहान मुलांचे हे कपडे आहे.
ते बघू का आपण?
हो आपण बघणार आहे बाबू, थांब, घेऊ घ्यायचे आपल्याला. आपण सगळे शॉप्स बघू आणि जे चांगलं वाटलं तेव्हा घेऊ आपण. हे बघा इथे बघा, हे स्पेशालिटी त्यांची शूजची.
अरे कसं केलं?
होल्ड केलं ना? ओके
आणि इथे सुद्धा ना खूप असे कॅट्स बघायला मिळतात नाही का, छोटे छोटे. सगळीकडे ते शॉप्स आहे. इथे बघा बेल्ट वगैरे आहे, इथे काही ज्वेलरी आहे बघ, इथे सनग्लासेस आहे. वन नाईन्टी नाईनला नाईट ड्रेसचं सेट आहे. सॉरी. तर मी हे त्यांचे ट्रेडिशनल जे आहे ना ते घेत आहे. त्यांना सांगितलं मला असं असं करून द्या हेअरस्टाईल.
ओके.
ओके, तर ते हेअरस्टाईल करून देत आहे. हे घेतलं आहे मी. I have comb. Do you want?
केलं का?
Do you want?
केलं का खरंच? खरंच केलं का? ते मारलं का?
पाहिलं.
खरंच छान.
ओके,
<laughs> छान दिसतंय, छान दिसतंय.
कसं दिसतंय? छान दिसतंय ऍक्च्युली.
असं टर्न करून दाखव. वा, नाईस.
बाबा खरंच.
छान दिसतंय ऍक्च्युली.
<laughs>
ते ऍक्च्युली टाईट बसतं ते असं, म्हणजे एकदम पॅक आहे असं हे.
हो,
Thank you.
Very nice.
एकदम छान असं त्यांनी करून दिलं ते. मला करायचं, कारण की आपल्याला नाही माहिती, पण त्यांना माहिती ना.
परी बेला, let's go. <laughs> ते पण म्हणतात छान दिसतंय खूप. <laughs> बेला.
हे केलं. चला बाय. चल बेटा, चल.
ओल्ड टाइमचे रिंग्स कसे होते? ओल्ड टाइमचे रिंग्स असे होते.
Okay okay.
मी बघतेच आता. चांगलं दिसतंय.
हो,
तर मग मी तुझा मागचा फोटो करून टाकू का?
हा दे.
लाईट मध्ये जा थोडस.
परी बघा मम्माला किती हेल्प करते.
नाही, परिबेला खूप सपोर्ट. उलट मला म्हणता मम्मा तू
冇话会会行计话，又系讲要要依依。
हो खूप छान दिसते. मी तुला पण करू शकते याची हेअरस्टाईल नंतर.
हम्म?
ओके चल, तुला अगं बाई तुला पण.
मला
चल, इतकं छान आहे ना. अशा वेगवेगळे हे बघा आता हे हे जे जनरली ना आपल्या इथे पण आपण बघतो, पण इथली हे जी खासियत, इथली ट्रेडिशनल हेअरस्टाईल करतात ना, तेव्हा हे ही जी पिन आहे ना ती लावतात ऍक्च्युली.
ओल्ड टाइम सी
चल बाबू, इथे इथे मागे स्टॉलर आहे. तर या वस्तू युनिक आहे आणि त्या गोष्टी करायला आवडतं. हे बघ, इथे भरपूर बॅग्स आहे आणि इथे पण आहे ना त्यांचे ना बेला इथे हँडबॅगचा जो ब्रँड आहे तो वेगळा आहे. इथे पण लेदर बॅग्स बनतात. आम्ही बघितलं भरपूर सारे शॉप्स होते. आणि इथे त्यांचे स्ट्रीट फूड आहे, त्यांचे सुद्धा स्टॉल आहे. हे बघा, त्या समोर आजी आहे. तर तुम्हाला बघा हे हे जे दिसत आहे लोकल क्विझिन आहे ऍक्च्युली. हे बघा, ते लोकल क्विझिन आहे. हा फेक आहे बाबू, don't touch.
<laughs> Hello.
看一下，घ्यायचं का आपल्याला हे घ्यायचं आपण?
<laughs> No, <laughs> nice. This is ice cream. हा, आईस्क्रीम. आणि बघा इथे आईस्क्रीम,
पॉप्सिकल आहे, पॉप्सिकल आहे, पॉप्सिकल आहे.
हे बघा इथे डिझाईनचे पॉप्सिकल आहे.
आईस्क्रीम.
आणि घ्यायचं?
ओके, घ्यायची का एक?
हो घेऊया.
एक ट्राय करूया.
नाही, दोन दोन.
ओके, ए एकच घ्या तुम्ही, ट्राय करायला घ्या. ओके.
मनोजला मनोजला पण शॉप्स बघून छान वाटतंय. हे बघा इथे त्यांचे जे चॉकलेट्स आहे ना त्याचं शॉप.
हा, इथे हे जे व्हाईट रॅबिट म्हणून आहे बघा, हे व्हाईट रॅबिट इथे फेमस आहे खूप.
हा हा हो, त्यांचा ब्रँड आहे I think. हा चॉकलेट्सचा.
हा, तर अ, इथे सुद्धा तुम्हाला ते आईस्क्रीम्स मिळतील.
हम्म चला.
मस्त आहे बघा. आणि इथे मला जास्त फॉरेनर्स दिसले, जर्मन, फ्रेंच इथे जास्त दिसले मला.
हो हे बघा यांचा इथे बघा यांचा जो हा जो ब्रँड आहे इथे पण लेदरच्या बॅग्स आहे वेगवेगळ्या आणि डिझाईन पण खूप सुंदर आहे. हे बघा हे हे सगळे
Australia.
South Korea,
South Korea.
आपला इंडियन फ्लॅग आहे इथे बघा.
<laughs>
Hello
China, China.
yes,
Thank you.
we are in China now.
लोक पण खूप अ, प्रेमळ आहे इथले.
खूप हो ना.
इथे बघा, हे जे आहे ते पंधराला आहे मॅग्नेट्स, फ्रीज मॅग्नेट्स.
हा हो हो बघूया.
फिफ्टीला फक्त.
हो, फिफ्टीन म्हणजे दोन युरो म्हणजे जवळपास एकशे ऐंशी रुपये.
हम्म
पण छान आहे ना.
हो, शांघाई आहे का?
हे बघा, Shanghai, we are in Shanghai.
Yes, Shanghai.
So
Okay,
आणि इथले हे ट्रेडिशनल
कपडे घालून.
स्टॅच्यूज वगैरे जे आहे ना, हे पण खूप फेमस आहे.
हम्म हो हो नारळ पाणी आहे.
आपण बघूया काय घ्यायचं. नारळ पाणी आहे का?
हो, नारळ पाणी आहे with coconut mango ice cream.
हे दोन घ्यायचं.
तुला कोकोनट घ्यायचं की मँगोचं घ्यायचं?
मला कोकोनट पाहिजे आणि तुला कोकोनट.
ओके, ठीक आहे, घेऊया मग.
ओके चालेल.
बसूया इथे आणि मग घेऊया.
हो करते, त्या मी लावून देते. हे बघा, परिबेलासाठी कोकोनट वॉटर आणि आमच्यासाठी कोकोनट वॉटर विथ मँगो आणि आईस्क्रीम. त्यांना प्लेन प्यायचं होतं तर तिथे चला. तुम्हाला मी मगाशी सांगितलं का इथे लोकल क्युझिन सुद्धा आहे, तर ते इथे त्यांनी दिलेलं आहे, ते दाखवते. आता इथे आम्ही आता नारळ पाणी वगैरे पित होतो. हे डम्पलिंग्स आहे, पण इथे स्टीम बन्स म्हणतात विथ स्टफ विथ पोर्क, आणि म्हणून आम्ही ते ट्राय करत नाही आहे. आणि इथे पण आहे ना मोठा बन आहे, पण त्यामध्ये क्रॅब सूप असतो, खेकड्याचा जो सूप आहे तो यामध्ये असतो आणि एकदम असं फ्लफी असतं, म्हणजे ते सूप प्यायचं आणि नंतर ते खा.
हो, इथे खूप फेमस आहे ना ते.
हो, आणि क्रॅब पॉवर स्मॉल केज सेमच आहे ते. आणि त्यांचं pork chop with rice cake आहे, हे त्यांचं लोक.
हे मोठ्या साईजमध्ये आहे, छोट्या साईजमध्ये.
हम्म आणि बघा हे त्यांचे सगळे ते चायनीज विथ श्रिम्प्स नूडल्स आहे, ते लोकल सगळं सगळं वेगळं आहे, ते बघूनच आता ते होतं. पण ठीक आहे, आपण त्यांना हे नाही नावं नाही ठेवू शकत, कारण की ते त्यांचं अन्न आहे, बरोबर. जसं आपल्या इथं सगळ्या गोष्टी आपण खातो, त्यांच्या इथं ते लोक खातात. आणि इथे हे कोकोनट वॉटरचं सगळं आहे, फ्रेश कोकोनट ज्यूस आहे बघा.
तर आम्ही असंच करतो. तुम्ही बघितलं स्टार्टिंगला आम्ही मँगो खाल्ला आणि त्यानंतर मग आता हे नारळ पाणी. आम्ही काय करतो हे आता तुम्हाला दाखवतोय, पण आम्हाला आहे ना जेव्हा पण आम्ही व्हिडिओ बनवून आम्हाला वेळच नसायचा, आम्हाला भूक लागायची, आम्हाला असं वाटायचं चला खाऊन घेऊ आपण आणि ठीक आहे नाही दाखवलं तर काही नाही. पण आत्ता आमच्याकडे वेळ आहे, निवांत आहोत, म्हणून मग आम्ही ज्या ज्या गोष्टी ट्राय करत आहोत त्या आता तुम्हाला दाखवतो. आणि त्यामुळे मग आम्हाला कसं दिवसभर आम्हाला एनर्जी मिळायची, म्हणजे जेवण जरी झालं तरी पण मग काही ना काही आम्ही खात राहायचो. आता इथलं जे फेमस आहे ते आम्ही खातोय.
आणि इथे जागोजागी तुम्हाला बसायला जागा मिळेल.
हो
टॉयलेट्स आहेच, पण बसायला पण जागा आहे. तिथे पुढे पण खूप जण बसलेले आहेत, तर छान.
हो, पण लोक इतकी स्वीट आहे, इतकी स्वीट आहे, इतके हेल्पफुल आहे, खरं सांगते तुम्हाला मी, खूप मस्त वाटतंय. तुम्हाला परफ्यूमची खूप जास्त आवड असेल आणि तुम्ही जर चायनामध्ये असेल असाल तर तुम्ही या ठिकाणी येत असाल तर इथे सुद्धा बघा परफ्यूम्स आहे. इथले जे लोकल ब्रँड्स आहे तर ते आहे इथे. तर आता आम्ही आतमध्ये जाऊन बघतो, तर बघूया आपण, आवडलं तर बघू.
Uh, this rose.
This rose
Yes.
Okay, so now Komal is in perfume shop.
which is a famous
This uh, this sweet. One uh, one S L.
Sweet. Okay,
Okay. This two.
आम्ही सोविनियर घेतला आहे. घेतला ना आपण?
Souvenir नाही घेतलं, नाही घेतलं.
नाही घेतलं का आपण? हम्म. आणि थोडंसं खाल्लं तर बरं वाटतंय परत.
हो,
आम्ही इथे ही टी होती, ही पण ट्राय केली.
ऑलरेडी.
<laughs> Tea आहे इथे.
Thanks.
इथे टर्की सारखंच होतं ना, टी ट्राय करू करायला देत होते.
हो, पण आपण घेतली आहे.
एवढा हो
No, thank you.
ना ड्रेस नाईन्टी नाईनला म्हणजे दहा युरोला I think, हो ना?
बारा युरोला म्हणजे शंभर रुपयाला, अशा म्हणजे एक हजार रुपयाला.
हां हो
आणि जे टी आहे ना, ती पिल्यांना पिताना छान वाटतं आपल्याला, अरे खूपच छान टेस्ट येते वगैरे.
हो
पण ज्यावेळी तुम्ही घरी जातात आणि ट्राय करतात तर ती तशी होत नाही.
हो ना, माहित हो हां
पण आम्ही घेतली एक, बघू आपण ज्यावेळी जाऊ लक्झमबर्गला ट्राय करू यावेळी, कारण पण टर्कीची घेतली तर ते सेम नव्हतं लागत.
हो नव्हतं. फिशचा खूप स्ट्रॉंग स्मेल येतो ऍक्च्युली. इथे या स्ट्रीटला गेलो नाही आपण ऍक्च्युली, आपण इथे आलो होतो.
अच्छा,
हा जे स्ट्रीट आहे इथे पण आहे ना स्ट्रीट फूड आहे.
हा स्ट्रीट फूड आहे, आपण थोडं स्ट्रीट फूड दाखवू.
हो हो
ते पण ते क्रीम आहे ना, ते मला
हो, क्रीम्स आहेत त्या. हे बघा, हे
दाखव ना.
इथले हे स्ट्रीट फूड आहे आणि म्युझिक पण चालू आहे.
हे ऑक्टोपस ऑक्टोपस कबाब.
हो, ऑक्टोपस आहे ते लोक ऑक्टोपस खूप आवडीने खातात. डान्स करताय.
<laughs> नाईस. लोक पण खूप हॅपी येते.
हॅपी एकदम नाही का?
ते आपण जस्ट कोकोनटचं खाल्लं ते इथे पण आहे.
हो.
हम्म.
मामी, मला पण.
चला, आता इथून पुढे चाललो आहोत आणि सगळ्या एकूण एक वस्तू मिळणार, कपड्यांपासून, मेकअप पासून, बॅग्स पासून, शूज पासून सगळ्या सोविनियर्स आहे.
कपडेपासून
हम्म.
आणि इथे पण एक बॅगचं शॉप आहे इथे
मिलियनच्या.
आपण घेतलं ना कोकोनट आता.
पप्पा बघ ना, पप्पा घे.
आणि इतकं छान वाटतं हे बघायला आणि बोर नाही. बघा, हे इथलं किती छान आहे. ऍक्च्युली जे चायनीज लोकांचं जेवढं पण रेस्टॉरंट आहे ना, त्याच्या मागं असं राहतं हे कंदील, त्यांचा कंदील असा असतो.
त्यांचा कंदील.
असं असलं का समजून जायचं चायनीज आहे. आणि भरपूर लक्झमबर्गला पण चायनीज रेस्टॉरंट आहे. इथे किती छान वाटतंय ना स्ट्रीट. कसा वाटलं तुम्हाला?
खूपच सुंदर आहे आणि सर्व ठिकाणी ना त्यांचं चायनीज म्युझिक प्ले होत असतं.
हा हा
आपण अं, बघूया आता इथे त्यांचे सांग सुद्धा लिहिलेलं होतं अगोदर.
परी इथे. हम्म.
हम्म. हो, आईस्क्रीम पण खातो. चल परी,
चल परी.
इथे जाऊया.
हो, इथे जाऊया. इथे पण ज्वेलरी शॉप आहे. परी सर.
इथे स्पेशल चायनीज टी मिळते, चायना पीपल टी.
हो, जे इथले लोक रोज पितात.
हो, इथे खूप चहा पितात, जसं आपल्या इथे पितात, टर्कीमध्ये पितात, तसंच इथे पण खूप चहा पिली जाते.
हो
आणि हे बघा ना, त्यांचे हे जे आर्किटेक्चर, हे फ्रेंच आर्किटेक्चर.
हो
त्यामुळे अगोदर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की चायनीज आर्किटेक्चर कसं होतं, त्यांचे जे घरं होते किंवा जे कॅसल्स होते ते असे होते.
हम्म
पण इथे बघा, जसे आपण युरोपमध्ये बघतो सेम तसेच आहे.
हो.
आपण हा स्ट्रीट दाखवू ऍक्च्युली, हा सुंदर आहे, हा दाखवूया.
हो, हा स्ट्रीट ऍक्च्युअली. चल,
चला,
ही आहे फ्रेंच कॉलनी. हे बघा, तुम्हाला इथल्या भिंती वगैरे दिसत असतील नॉर्मल, पण आता ते लोक राहत नाही, खूप वर्ष झाले. हे स्कार्फ पण खूप फेमस आहे.
ते पण टी शॉप किती सुंदर आहे.
कोणतं टी शॉप बघा किती सुंदर आहे.
ते आपण घेतली परत ना.
बरं, एक टी घेतली ना आपण बाबू.
बाबा, मामा पहिले बघू द्या.
हा चल बघ.
इकडं.
हो बाबा, तुझ्या मागे पण बाबा
सगळीकडे टीचे शॉप आहे.
खूप खूप शॉप्स आहेत टीचे,
आपण इथे चालवतो मग असे, आता इकडे जायचं. इथे सुंदर स्ट्रीट वाटते मला. बघ इथे काहीतरी रेस्टॉरंट आहे.
पण तिथे टी हाऊसच आहे.
हो, हे बघा इथे पण वेगवेगळे टी आहे. चला,
इथे पण चायनीज कपडे आहेत.
हो शूज आहे. किती सुंदर असा फ्रेग्रन्स येतोय ना.
आणि इथे एक छोटं रेस्टॉरंट आहे.
का करतो का?
काय?
तो थांबा.
हा काढते मी, थांब. आम्ही खूप फिरलो आणि आम्ही टॅन सुद्धा झालेलो आहोत. हे बघा, हाँगकाँगला ऍक्च्युली खूप असं ह्युमिडिटी आहे, त्यामुळे आमची स्किन तशी दिसत असेल आता. ही फ्रेंच कॉलनी खूप मस्त आहे. आता तर ते लोक राहत नाही, मी अगोदर पण सांगितलं, पण कंटाळा अजिबात येत नाही. खूप सारे शॉप्स आहे, बघायला मिळतं आणि आपण काही वस्तू ट्राय जरी केलं तरी पण अजिबात असं चिडत वगैरे नाही किंवा लहान मुलं आहे असं नाही, अजिबात सगळ्या वस्तू बघू देतात आणि मागे सुद्धा लागत नाही. टी सुद्धा आम्ही ट्राय केलं तरी पण असं लगेच जबरदस्ती नाही केली का घ्या घ्या. टर्कीला कसं होतं, तुम्ही ट्राय केलं ना तर ते मागे लागतं घ्या घ्या घ्या, आणि तुम्ही जर नाही घेतलं तर मग त्यांना लगेच राग येतो. हा एक्सपिरियन्स पण मी जेव्हा आम्ही टर्कीला होतो तो तर तेव्हा शेअर केलेला आहे. तर मस्त वाटलं हे स्ट्रीट बघून. आणि चायनामध्ये अशा खूप साऱ्या गोष्टी आहे. स्पेशली आता आम्ही शांघाईमध्ये आहोत, तर इथल्या ज्या फेमस गोष्टी आहेत त्या आम्ही तुमच्यासोबत एक्सप्लोअर करत आहोत. आणि तुम्हाला चायनाचे सुद्धा हे जे व्हिडिओज आहे नक्की आवडतील ना. प्लीज सगळ्यांनी हे व्हिडिओज बघा. खूप मेहनत करून आम्ही व्हिडिओज बनवत आहोत. जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.